कथित महिला अत्याचाराचा आरोप असलेल्या प्रज्वल रेवन्ना याला भाजपाच्या नेतृत्वातील एनडीएने लोकसभेची उमेदवारी दिल्यामुळे या विरोधात रविवारी सायंकाळच्या सुमारास AMRAVATIच्या स्थानिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात शहर महिला काँग्रेसच्या वतीने निदर्शने करण्यात आली. प्रज्वल रेवन्नाची उमेदवारी रद्द करावी आणि त्याला कठोर शिक्षा द्यावी अशी मागणीही यावेळी करण्यात आली. भाजपा विरोधात महिला काँग्रेसच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी देखील केली. प्रज्वल रेवन्नाचे महिला अत्याचाराचे व्हिडिओ व्हायरल असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यावर का बोलत नाही असा सवालही विचारण्यात आला.
अ, पंतप्रधान मोदीजी यांनी जी लोकसभेची लोकसभेची उमेदवारी प्रज्वल रेवन्ना यांना दिलेली आहे, याबाबत आम्ही इथे आंदोलन केलं आहे. कारण एक बलात्कारी व्यक्ती, त्यांचे कितीतरी व्हिडिओ व्हायरल झाले आहे, हे सगळ्यांना माहीत असूनही तुम्ही आज ते त्यांना उमेदवारी दिली, याबद्दल आमचा हा निषेध होता. कारण महिलांना न्याय मिळाला पाहिजे. एका त्यांचे जवळपास सहा साठ सत्तर व्हिडिओ व्हायरल झालेले आहे. एका पासष्ट वर्षाच्या महिलेवर सुद्धा त्यांनी बलात्कार केलेला आहे, तरीही मोदी शांत आहे. मै ते एका जनप्रतिनिधीमधून त्या जनप्रतिनिधी म्हणून त्यांना आपण उमेदवारी दिली आहे, ते काय महिलांना न्याय देतील? ते महिलांना, एवढ्या महिलांवर अन्याय होत आहे, त्यांच्यामध्ये बघतोय बी जे पी सरकारमध्ये कितीतरी व्यक्ती सगळे बलात्कारी आहे, कोणी कशामध्ये फसला आहे, कोणी कशामध्ये फसला आहे, पण परंतु त्याच्यावर मोदीजी कधीच कुठे काही बोलले नाही. कोणत्या महिलेवर बलात्कार झाला त्याच्याबद्दल बोलले नाही, एका खेळाडूवर एवढा मोठा बलात्कार झाला त्याबद्दल त्यांनी काहीच केलेलं नाही. मग या बी जे पी सरकारने केलं काय आतापर्यंत? महिलांना न्याय मिळाला का? आमचा विरोध इथेच आहे की ज्या प्रज्वल रेवन्ना यांनी उमेदवारी दिली आहे त्यांना तुम्ही अटक करा, कठोर कट कठोर कारवाई करा की जेणेकरून यानंतर अशा लोकांना उमेदवारी देणार दिली पाहिजे नाही आणि आमच्यासारख्या महि ज्या आमच्या ज्या महिला आहेत त्यां त्यांना त्यांच्यावर अन्याय होणार नाही. एवढं एवढंच आमचं आज हे निवेदन आंदोलन आम्ही इथे केलेलं आहे की महिलांनी आज महिलांना न्याय मिळाला पाहिजे, याबाबत आम्ही आज इथे महिला काँग्रेसच्या वतीने मी जयश्री वानखडे इथे महिलांचं आंदोलन मी इथे केलेलं आहे.
AS NEWS महाराष्ट्रकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.
महिलांना न्याय मिळालाच पाहिजे, महिलांना न्याय मिळालाच पाहिजे, महिलांना न्याय मिळालाच पाहिजे.